अकोल्यामधून धक्कादायक बातमी समोर येते. अकोल्यामध्ये चाकू हल्ल्याच्या 2 घटना घडलेल्या आहेत. एकूण 5 जण जखमी झालेत. एकाची प्रकृती चिंताजनक आहे. रेल्वे स्थानक परिसरामधील गाडी जप्तीवरून हा वाद झाल्याचं समजतंय. जखमींवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रामदासपेठ पोलिसांकडून अधिक तपास या घटनेचा सुरू आहे. दुसरी घटना MIDC police ठाण्याच्या परिसरामध्ये घडली आहे. क्षुल्लक कारणांवरून तिघांकडून चाकू हल्ला करण्यात आलाय. चाकू हल्ल्याच्या या घटनामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. तर अकोल्यामध्ये चाकू हल्ल्याच्या 2 घटना घडलेल्या आहेत. एकूण 5 जण यामध्ये जखमी झालेले आहेत. एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. पहिली घटना रेल्वे स्थानक परिसरामधील गाडी जप्तीवरून झालेली आहे. या जखमींवरती शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रामदासपेठ पोलिसांकडून या संदर्भातला अधिक तपास सुरू आहे. तर दुसरी घटना MIDC police ठाण्याच्या परिसरामध्ये घडली आहे. क्षुल्लक कारणावरून तिघांकडून चाकू हल्ला करण्यात आलाय. चाकू हल्ल्याच्या घटनामुळे भीतीचं वातावरण एकंदरच अकोल्यामध्ये पसरलेलं पाहायला मिळतंय. अकोल्यामध्ये चाकू हल्ल्याच्या घटना वाढतायत, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. एकूण 5 जण यामध्ये जखमी झालेले पाहायला मिळत आहेत. एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं देखील समजतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षा, काय अधिकची माहिती आहे?
अकोल्यात जो चाकू हल्ला झाला होता त्या ज्या दोन घटना ज्या आहेत आजच्या याच्यामध्ये ज्या दोन घटना समोर आल्या आहेत, एक आहे रेल्वे स्थानक परिसरात गाडी जप्तीवरून वाद उफाळून आला होता, त्यामध्ये जे आहे त्यामध्ये 4 जणांवर चाकू हल्ला करण्यात आला होता.
जी
आणि MIDC police station हद्दीत सुद्धा शिवणी परिसरात एक घटना घडली होती, त्या तिघा जणांनी एकावर गंभीर चाकू हल्ला केला आणि त्यामध्ये जो आहे एकदम गंभीर जखमी झाला आहे.
जी
या घटनेमुळे सध्या जे आहे ते पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
जी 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 धन्यवाद वर्षा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.